ती अनपेक्षित युती आहे. ही कुठल्याही प्रकारचे कार्यकर्त्याला विश्वासात न घेता, कागलच्या जनतेला न घेता चुकीच्या पद्धतीने झालेली ही युती आहे. ह्याच्याबद्दल आमच्या राष्ट्रवादीबद्दल त्यांच्याकडे मागल्या वेळी जे होते ते राष्ट्रवादीमध्ये फक्त आमदारकी इलेक्शनसाठी ते आमच्याकडे आले होते. त्याच्या आधी ते भाजपचे जिल्हा अध्यक्ष होते आणि त्यानंतर ते इलेक्शन झाल्यानंतर ते भाजपच्याच वाटे होते ते असं म्हणला आता त्याला दुजोरा मिळतो आहे. कारण की गेले 3 दिवस झालं महाविकास आघाडीचे उमेदवार करायचे, आमचे ई फॉर्म बरोबर मागून घेतले, सगळे घेतलं आणि आपण लढायचं मुस्लिमच्या विरुद्ध असं निर्णय घेऊनसुद्धा शेवटच्या 2 दिवसामध्ये ते स्वतःच म्हणतात अदृश्य शक्तीच्या मध्यस्थीमुळं हे मला करावं भाग पडलं. त्या अदृश्य शक्ती कोल्हापूरच्या जनतेला किंवा महाराष्ट्राला माहीतच आहे. त्यामुळे म्हणजे ते भाजपच्या वाटेवर जाण्याचा हा त्यांचा पहिलं पाऊल आहे आणि ह्याला कागलची जनता ह्याला योग्य ते उत्तर देतील असं मला वाटतं.